आपण पाहणार आहे मोड आलेल्या मुगाची उसळ. हे काल मी दिवसभर भिजत घातले आणि रात्रभर ठेवले, तर असे मोड आलेले आहेत. हे बघा, खूप छान मुगाला मोड आलेले आहेत. हिरवे मूग भिजत घातलेले. त्यासाठी लागणारं साहित्य: एक कांदा बारीक कट करून घेतला आहे, चार मिरची कट करून घेतलेत, कोथिंबीर थोडीशी, एक टमॅटो, कढीपत्ता, अर्धा चमचा हळद, अर्धा चमचा मीठ. चला तर मग पाहूया मुगाची उसळची रेसिपी. पाहूया मुगाची रेसिपी. गॅस चालू केला आहे, कुकर ठेवलं आहे. आपल्याला तेल पण लागते दोन चमचे, मागाशी सांगायचं राहिलं. दोन चमचे तेल टाकून घ्यायचं आणि ही कांदा मिरची फ्राय करायला टाकून घेऊया. गॅस जरा फास्ट ठेवायचा, तेल लवकर गरम होते. मग जिरं मोहरी टाकून घेऊया, कढीपत्ता टाकूया, मग लगेच कांदा आणि मिरची टाकूया. तेलातच थोडीशी कोथिंबीर टाकूया, म्हणजे आपल्या उसळीला छान टेस्ट येते. थोडीशी कोथिंबीर टाकूया आणि आपली फोडणी फ्राय होऊ देऊया. हे पहा, दोन मिनटं झालेले आहेत. आता आपली फोडणी छान तयार झालेली आहे. थोडंसं खालीवरी करून घेऊया आणि थोडासा मसाला पण टाकू शकता एक चमचभर, म्हणजे छान चव येते. एव्हरेस्ट मसाला टाकला एक चमचा आणि हे पहा, फोडणी छान तयार झाली. तर यात आपण राहिलेले टोमॅटो, कोथिंबीर हे पण टाकून घेऊया. दोन मिनटं झाले की लगेच आपले हे मूग टाकून घेऊया आणि कुकरला आपण एक शिट्टी काढून घेऊया, म्हणजे आपले मूग छान शिजतील. हे पहा, कुकरला शिट्टी काढण्यासाठी आता हे सगळं मिक्स झालंय. हे अर्धा तांब्या भरून पाणी घालते, म्हणजे आपली उसळ छान शिजेल. गॅस फास्ट करून घ्यायचं आणि कुकरला एक शिट्टी काढायची. माझी मुगाची उसळ रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. मित्रमैत्रिणींना शेअर करा. हे पहा, आता आपल्या कुकरला दोन शिट्ट्या झालेल्या आहेत. तर ही दुसरी शिट्टी येईल. दोन शिट्ट्या झाल्या की आपण कुकर बंद करून घेऊया. मग आपली मस्त मुगाची उसळ तयार होईल. कुकर बंद केल्यावर लगेच उघडायचं नाही, गार झाल्यावर उघडायचं. खूप छान होते नाश्त्यासाठी. सकाळी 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 नाश्ता छान होतो. हा पचायलाही हलकी आणि शरीरासाठी आपल्याला मूग चांगले असतात. मस्त मुगाची उसळ खूप छान बनली. हे पहा, दुसरी पण शिट्टी आलेली आहे. आता आपण गॅस बंद करून घेऊया. गार झाल्यावर उघडून पाहूया.